नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. आजची बातमी अहिल्यानगर विशेष. मातंग तरुणाला RSSच्या गावगुंडांकडून मारहाण. बाळासाहेब आंबेडकर यांनी फोनद्वारे पीडित व त्याच्या कुटुंबियांची व्यथा समजून घेतली. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई येथील मातंग समाजातील संजय वैरागर तरुणाला त्याच गावातील RSSच्या 15 ते 20 गुंडांनी गावातून उचलून अज्ञात स्थळी नेऊन अमानुषपणे मारहाण केली. अत्यंत क्रूरपणे पायावरून हातांवरून मोटरसायकल घालून हातपाय मोडले. फायटरने तोंडावर जबर मारहाण करून डोळा निकामी केला आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर पीडित तरुणाच्या तोंडावर परत अज्ञात स्थळी आणून टाकले. सध्याला पीडित तरुण अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. आज वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश महासचिव प्रा. किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बहुजन आघाडीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी दवाखान्यात जाऊन जखमी तरुणाची आणि पीडित कुटुंबाची भेट घेतली. यावेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी फोनवर पीडित कुटुंबाशी संपर्क करून मी भेटायला येतो असे धीर दिला. यावेळी नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, उत्तरचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके यांनी पदाधिकारी उपस्थित होते.
एका मातंग समाजाच्या तरुणाला प्रचंड मारहाण झालेली आहे. पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे, डोळा गेलेला आहे, अंगावरती लघवी केलेली आहे त्याच्या. आणि हे सगळे गावगुंड जे आहेत इथले गावातले हिंदू समाजातले RSSचेच लोक आहेत ते सगळे. तर आम्ही सगळे आपल्या जिल्ह्यातले दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते आता सिव्हिल हॉस्पिटलला त्यांना भेटायला आलेलो आहे. झाली FIR दाखल झालेली आहे, 11 लोकांवरती गुन्हे दाखल. हो, दिली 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 सर. आता जरा फक्त ते आम्ही सगळे भेटलोय तर त्यांचे वडील आहेत तिथं, प्रेसवाले पण आहेत. जरा वडिलांशी अपेक्षा आहे वडिलांना तुमच्याशी बोलायची. आणि हा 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 या नितीन राव, हा साहेब बोलतायत.
द्या ना, द्या द्या द्या.
हा साहेब, जय भीम.
हा, जय भीम, बोला, काय म्हणताय? मुलाचं कळलं मला ते किस्सा.
हो ना, ते आता खूप सर त्याच्यावर जातीवादी शिव्या हो ना.
हा. हो हो हो, आपण कारवाई करू.
हम्म.
त्यांना योग्य तो न्याय होईल ते आपण बघू त्याच्यामध्ये.
आणि ही दुसरी घटना आहे सर.
अच्छा, ही दुसरी घटना आहे.
हो, त्यालाच आणलं होतं ना मागच्या वेळेस बी त्याला आणलं होतं साहेब, आणि ह्या वेळेस बी तेच तेच होते.
हा. बरं.
हम्म.
चालेल चालेल, मी येतो एकदा भेटतो आणि मग तुम्हाला सांगतो काय करायचं.
हो चालते सर.
हा.
हो हो.
साहेब आम्ही आता SP ना पण भेटायला जातोय सगळेजण.
हा का?
हा, त्यांना पण त्यांना त्यांना काय म्हटले साहेब?
मोका लावायला सांगा त्याला.
मोकोका लावायला सांगा त्याला.
हो, याच्या अगोदर त्यांच्यावरती गुन्हे आहेत ना, मग ती मागणी करतोय ना आपण मोकोकाची.
ते मोकोका लावा आणि बाहेर पाठवून द्या.
येस, करतो आम्ही SP कडे.
म्हणजे मग त्यांना तिथे बाहेर पडवता येईल.
हा, करतो साहेबांकडे ती मागणी करतो आपण.
हं?
हो, ओके सर.